मित्रांनो, चला तर आज आपण इंडियन बँकेमध्ये पंधराशे पदाची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड जाहिरातीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. दोन हजार चोवीससाठी ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दहा जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला याच्यासाठी अर्ज करायचे आहेत. मग तुम्ही बघू शकता, राज्यानुसार जागांची व्हॅकन्सी आहे. सामाजिक समांतर आरक्षण जे आहे, आरक्षण निहाय जे आहे तर त्याची विभागणी करून देण्यात आली. कॅटेगरी वाईज जागांचं डिवायडेशन करण्यात आले. टोटल वॅकन्सी आहे तर एस सीच्या vacancy, S T, O B C, E W S, general, P one, H व I, O H, I D अशा जे कॅटेगरी आहे तर त्याच्यानुसार ही भरती प्रक्रिया असणार आहे आणि राज्यानुसार त्या जागांची विभागणी करून देण्यात आले. टोटल वॅकन्सी जे आहे तर एक हजार पाचशे पदांसाठीची इंडियन बँकेमध्ये भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तरी जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं अर्ज करायचे आहे. तर तुम्ही कुठल्या राज्यामधनं अर्ज करणार आहात त्यानुसार तुम्हाला त्या कॅटेगरीनुसार आणि त्या राज्यामधल्या एकूण व्हॅकन्सीनुसार तुम्हाला अर्ज करायचे आहेत. ऑल इंडिया लेवलची ही सर्व्हिसेस असणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. नॅशनॅलिटी, सिटीजन काय असणं आवश्यक आहे ते देण्यात आलेलं आहे. मग याच्यासाठी पात्रता देण्यात आले. एज लिमिट जे आहे ते वीस ते अठ्ठावीसच्या मध्ये असणं आवश्यक आहे. S C, S T, O B C, P W D असाल तर एज रिलॅक्सेशन संदर्भातलं पण देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, एज रिलॅक्सेशनचं जो क्रायटेरिया आहे तो एस सी एस टीसाठी पाच वर्षाचा आहे, ओ डी ओ बी सीसाठी तीन वर्ष आहे, रिजनल जे डिसेबल पर्सन आहे दहा वर्ष आहे, पर्सनल ॲफेक्टेड एकोणीसशे म्हणजे जे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा जो उठाव आहे त्याच्यामधले पाच वर्षाचा रि रिझर्वेशनचा जो फॉर्म्युला आहे एज रिलॅक्सेशनचा तो देण्यात आलेला आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आले. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण डिटेलमध्ये बघायचं आहे. रिझर्वेशन फॉर पर्सनल डिसेबल जे पर्सन आहे त्यांच्या संदर्भातलं देण्यात आलेलं आहे. इंडियन बँकेमध्ये ही दोन हजार चोवीससाठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवार जे आहे तर बँकिंगमध्ये जॉब करू इच्छिणारे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा जाहिरातीचा व्हिडिओ आहे. तर एक हजार पाचशे म्हणजे भरपूर जाहिराती मोठी असणार आहे आणि ऑल इंडिया लेवलची ही सर्व्हिसेस असणार आहे. स्टेट वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तसेच राज्यानुसार त्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत तेही त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. एज रिलॅक्सेशन बघितलं, त्यानंतर ह्याच्यासाठी भरती प्रक्रिया कशी असणार आहे हे संपूर्ण डिटेल मी आपलं पी डी एफ जे आहे तर ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, त्याच्यासाठी लागणारा शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी किती असणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, त्यानंतर परीक्षा कशा प्रकारची होणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचा पॅटर्न हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला त्याच्यामधनं पाहता येणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनलवरनं बघून घेऊ शकता. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करत राहा, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच लाभ घेता येईल. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करून जायला विसरू नका. अशाच प्रकारचे जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी चा चॅनल सबस्क्राईब करून जायला विसरू नका. धन्यवाद.